तर थेट जाऊया, uddhav thackeray यावेळेस बोलतायत.
काढणं म्हणजे एका मोठं आभाळ म्हणजे आभाळ हे आभाळच असतं, त्याला मोठा आणि छोटा शब्द नसतो. आभाळाला एका कॅनव्हासवरती आणण्याचं एक आव्हान असतं आणि हे आव्हान संजयनी अतिशय उत्तमरित्या लिलया पेललेलं आहे. शिवसेना प्रमुखांचं आयुष्य आपल्याला सर्वांना माहिती आहे. अनेकदा असं असतं की इतिहासावरती चित्रपट काढले जातात. हा चित्रपट आहे, त्याच्यामधला जो सगळा काळ आहे तो इतिहास खूप वर्षांपूर्वीचा नाही आहे, तो इतिहास आपण स्वतः अनुभवलेला आहे. आणि मला असं वाटतं आपण सगळेजण आहोत या सर्वांनीच जेव्हा हा चित्रपट प्रत्यक्षात घडत होता त्यावेळेला कळत नकळत त्याच्यात कोणती ना कोणती तरी भूमिका केलेली आहे. आणि हा आपला सगळ्यांचा सर्वसामान्यांचा चित्रपट, जीवनपट, हा ठाकरे म्हणजे केवळ बाळासाहेबांचा जीवनपट नाहीये, हा सर्वसामान्यांचा जीवनपट आहे आणि तो अत्यंत चांगल्या पद्धतीने संजयने पडद्यावरती आणलेला आहे. म्हणून संजय, तुम्हाला मनपूर्वक धन्यवाद देतो. शिवसेना प्रमुख म्हणजे धाडस, हिंमत, त्यांच्यावरती चित्रपट काढणं हे सुद्धा धाडस आणि हिमतीचं काम आहे. ते अतिशय चांगल्या पद्धतीने तुम्ही पार पाडले.
सर, नवाजने केला होता, भूमिका आवडली का तुम्हाला?
सर, थोडक्यात हिंदीत सर.
हा हो, छान केलेली, अप्रतिम भूमिका केलेली आहे.
नवाजुद्दीनने ज्या पद्धतीने बाळासाहेबांची भूमिका साकारली.
आणि एकूण या चित्रपटातून मी जे सांगितलं ना की त्यातनं शिवसेना प्रमुख म्हणजे नेमके काय, त्यांनी आपल्याला काय दिलं हे समजून घेण्याचं आपण त्याच्यात तो प्रयत्न केला पाहिजे. आणि मला वाटतं तो अतिशय चांगल्या पद्धतीने याच्यात आणले.
सर, थोडक्यात हिंदी.
आदित्य साहेब, तुम्हाला काय वाटतं? मुळात तुम्ही कारण नव्या पिढीचे हे आहात, तुम्हाला
सर, हिंदी में।
हिंदी में आदित्य जी
माहिती आहे की
सर, आप
बात करेंगे.
तुम्ही मराठीत बोला आदित्यजी.
तुम्हाला काय वाटलं, कसं वाटलं सर?
नहीं, एक मिनट आदित्य.
आज सिनेमा पाहिलेला आहात तुम्ही, काय वाटतं एकूणच सिनेमाबद्दल?
कसं वाटलं?
नक्कीच, मला वाटतं सिनेमा आणि सिनेमातली गाणी, खास करून मी संजय काकाला सांगत होतो की गाणी देखील ह्याच्यातली खूप चांगली आहेत. सिनेमा स्टोरी लाईन तर सगळ्यांना माहितीच आहे, पण ते सिनेमामध्ये उतरवणं, जसं उद्धव साहेबांनी सांगितलं की एक जे मोठं वाईड अँगल असतं ते त्या कॅनव्हासमध्ये कसं घेणार हे खूप महत्त्वाची गोष्ट असते. आणि नवाजजी असतील, अमृताजी असतील, दोघांनी खूप चांगलं ते रोल प्ले केलेलं आहे त्यांनी त्याच्यात. अर्थात काही काही ठिकाणी एवढे खरंच चांगली ॲक्टिंग झालेली आहे, असं वाटतं की अरे आपल्याला गुजबम्स येतात की काय, एवढं चांगलं हे त्यांनी ॲक्टिंग केलेली आहे. खरोखर मी अभिनंदन करतो. आणि हा जो एक प्रयत्न आहे की मोठ्या साहेबांचं एक जे पूर्ण जीवन होतं ह्या काही काळात आणण्याचं, ते मला वाटतं खूप चांगलं झालेलं आहे.
नवाज को देख करके आपको कितनी बार बाला साहेब की याद आई या?
काफ़ी बार, क्योंकि उन्होंने जो सिर्फ लुक नहीं लेकिन उनका जो बिहेवियर है या जैसे उनके वॉइस मॉड्यूलेशन है, हाथों का जो मूवमेंट होता है कोर्ट में अगर देखो आप या पूरे जो भाषण में है, काफ़ी सिमिलर लगता है. और मुझे लगता है कि उन्होंने एक्टिंग ये जो की है बहुत ही ज़बरदस्त की एक्टिंग की है.
उद्धव जी, दो शब्द आपसे जानना चाहूंगा। फिल्म देखी है आपने, क्या फीलिंग है?
मैं तो यही कहूँगा कि फिल्म देखना अपने आप एक अनुभव है और ये जो अनुभव है वो शब्दों में व्यक्त नहीं किया जा सकता. मेरी सब लोगों को यही मैं विनती करूंगा कि सारे लोगों ने अवश्य ये पिक्चर देखनी चाहिए.